तर अमरकंद मणक्यामध्ये गॅप, गुडघेदुखी, संधिवात, सांधेदुखी अशा अनेक आजारावरती औषध आहेत. गॅप असेल चाळीस दिवसात गॅप भरता, हाडांचं सात दिवसात दुखणं बंद होतं. हाडांमध्ये कॅल्शियम वाढले की हाडे मजबूत होतात, निकामी होत नाही, अशा वनस्पती ही औषध आहेत आणि बाहेर कुठे मिळत नाहीत. ही दुर्मिळ भीमाशंकरची जंगली औषध आहेत आणि सर्टिफाईड केलेलं आहे. याच्यापासून आपल्याला साईड इफेक्ट काही नाही, शंभर टक्के प्युअर व्हेज आणि सर्टिफाईड केलेले औषध कधीही मागू शकता ऑर्डर करून. याच्यावरती नंबर वगैरे दिलेला आहे माझा कॉन्टॅक्ट नंबर, तुम्ही ऑर्डर मागू शकता. तिसरं म्हणजे शुगर, जर डायबिटीजचा प्रकार भरपूर वाढत चाललेला आहे, <clears throat> sugar असेल किंवा बीपीचे त्रास असेल, तुमची एकवीस दिवसात गोळी बंद होते. तांब्याच्या भांड्यात एक चमचा पावडर रात्रभर भिजत ठेवा, ते पण सकाळी अनुशापोटी घ्या. एकवीस दिवसांनी रिपोर्ट नाही आला, पावडर गोळी खायची गरज पडत नाही. अशा वनस्पती आहेत या. ही भीमाशंकरलाच मिळतात, बाहेर कुठे मिळत नाही या वनस्पती औषधे. आणि एवढे रिझल्ट चांगले आहेत, तुम्ही स्वतःहून तुम्ही ऑर्डर करू शकता, चार लोकांना तुम्ही माहिती देऊ शकता की भीमाशंकरची औषधं कशात लोकांना सांगू शकता चांगल्या प्रकारे. <clears throat> दुसरं आहे आजार बघा, फॅशन लाईफस्टाईल चेंज झालेले आहेत, लोकांना काय काय आजार उद्भवतात, मूळव्याधाचे प्रमाण जास्त झालेले असतात. आता हे मूळव्याधाचं औषध वेल्ल्याकरांच्या वनस्पती आहे. मूळव्याध, रक्त, कोंब, भगंदर, फिशर अशा अनेक आजारांवरती त्रास हे करावे लागतात, भोगावे लागतात. त्याच्यापासून आपण वनस्पती बनवल्या वेल्ल्याकरांच्या, ते कोमट पाण्यात घेतात, पंधरा दिवसात कसलाही तुमचा मूळव्याध असेल कायमचा निघून जातो. आग होते, रक्त पडतं, जळजळ होते, भगभग होतं, हे तर पाच सहा दिवसात थांबवतात. भगंदर फिशर दहा दिवसात नष्ट होतं, पंधरा दिवसात कोंब गळून पडतात. याचा वापर पंधरा दिवस घेतला तर गेलेला मूळव्याध कधी लाईफमध्ये पुन्हा उद्भवू शकत नाही, ऑपरेशन करण्याची गरज भासत नाही. अशा वनस्पती औषध आहे असं. आणि दुसरं म्हणजे हे सफेद कुडा, तुम्हाला बारा एम एमच्या आतमधले स्टोन असेल तर तुमचे हे विरघळून जातात. बारा एम एमच्या वर असेल तर ऑपरेशन करावं लागतं. तर ऑपरेशन आता करायची गरज नाही, फक्त तीन महिन्याचा कोर्स केलात, बारा एम एमच्या वरती असेल नाही तर बारा एम एमच्या आतमध्ये असेल तर तुमचा हा विरघळून जातो स्टोन. आणि लेडीजनी प्रेशर नाही पडतात, लेडीजचे, जेंट्सचे विरघळून जातात. अशा विना पित्ताशयातले स्टोन असेल पाच एम एमच्या आतमध्ये निघणार याचे. आणि तुम्ही कधीही मागू शकता, ऑर्डर करू शकता या प्रोडक्टची. आणि दुसरं प्रोडक्ट म्हणजे सफेद मुसळी अश्वगंधा शतावरी. आता हे प्रोडक्ट आहे शक्तिवर्धक प्रोडक्ट, कारण stamina, energy, power, immunity power तुमची चांगली टिकून राहते. तुम्ही वर्कआउट वगैरे करत असाल तर ह्याचं सेवन चांगल्या प्रकारे करा, तुमचे मसल्स ग्रोथ होतात, स्ट्रॉंग बॉडी होते, चांगले सेक्स स्टॅमिना वगैरे सेक्शुअल प्रॉब्लेम असेल तर चांगलं टिकून राहतो याच्यात. हे सफेद मुसळी अश्वगंधा सफेद मुसळी पावडर.
दुसरा आहे पित्ताचे त्रास वाढत बघा, तुमचं यकृत खराब झालं असेल, गॅसेस वगैरे वाढ होते, पित्त, आम्लपित्त, गॅस, ॲसिडिटी, करपट ढेकर येतात, जळजळ होते, हे त्रास तुमचे कमी करायला कोमट पाण्यात सकाळी अनुशापोटी घ्या, तोंड धुवायच्या अगोदर. तुमचं तीन ते चार दिवसात तुम्हाला आराम पडतो, गॅसेसचे त्रास पूर्णपणे बरे होतात, पोटबीट साफ करून जागा क्लीन होते, स्वच्छ होते. हे आम्लपित्त गॅसेससाठी. आणि बघा आम्लपित्त गॅस <clears throat> आणि हे संजीवनी, अस्थमा, दमा, सर्दी, खोकला, ॲलर्जी वगैरे असेल, एकवीस दिवसात दम्याचा त्रास वगैरे कमी होतो. कमी झाला म्हणून औषध बंद नाही करायचं, तीन महिन्याचा कोर्स करा, तुम्हाला दमा कायमचा त्रास निघून जाणार आहे तुम्हाला. कुठलाही शिंका वगैरे येतात, नाकाचं सायनसचा त्रास असेल तेही कमी होणार तुम्हाला. वारंवार शिंका वगैरे येणं, सर्दी वगैरे, खोकला वगैरे होत असेल, हाही त्रास कमी होतो. फक्त पंधरा दिवसाचा कोर्स करा, म्हणजे पुढे त्रास कधी होत नाही. असे अशा अनेक आजारावरती वेगवेगळी औषधं आहेत, तुम्ही माहिती देऊ शकता. तुम्हाला लिंक येईल, व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, लिंक दिलेला आहे, त्याच्यावर तुम्हाला शेअर करतायत, कधीही मागू शकता, माहिती घेऊ शकता. धन्यवाद. नंबर, मोबाईल नंबर कॉन्टॅक्ट जर करायचा असेल नाईन फाय नाईन फोर, बघा याच्यावरती आहे nine five nine four double one nine zero seven one, दुसरा number nine one three seven one seven four nine five nine. या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा, ऑर्डर करा आणि कधीही मागू शकता. आणि आता जिथे एक्झिबिशन कृषी प्रदर्शन होतील तिथे आपला स्टॉल असतो आणि कुठल्याही प्रदर्शनामध्ये तुम्ही भेट देऊ शकता. ओके, धन्यवाद. <clears throat>